रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती ही पंढरी, माझी शेती ही पंढरी, माझी शेती ही पंढरी.
जय बाबा नागदेवता बाबा, तुझी आपली पोरग्यानं माझी उजा पूजा येडी वाकडी केला ना, मान करून घे आणि त्यांच्या डोक्यात काय असं पिढ्या पिढ्या ते दूर कर आणि असंच माझं पोरग येऊन चांगलं तुझी उठाबस करून पोरग माझं चांगले शिकू दे, हीच आमची बुद्धी आहे. आम्ही आता म्हातारं झालो, आमका कोण आणि शिकवलं आमच्या आजाबाजी आहे तसं ते बरोबर जाता आपल्या घराकडे तोंड घेऊन. हा चल जाऊ दे.
नमस्कार मित्रांनो, मी गौरव रोगे पुन्हा एकदा आपल्या SAVANGADI या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर आज आहे नागपंचमी. तर नागपंचमीच्या सर्वांना भक्तिमय शुभेच्छा. रुसला पर्जन्य राजा मदत ना मिळे कोणाची, रुसला पर्जन्य राजा मदत ना मिळे कोणाची, परी तूच खरा मित्र पाठ राखीतो बळीराजाची. सो सर्वांना पुन्हा एकदा नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी आता निघालो आहे माझ्या गावी म्हणजे हसोळामध्ये. तर तुम्हाला आज माझं गाव मी एक्सप्लोअर करणार आहे. सो आणि नागपंचमी आहे तर नागपंचमीसुद्धा मी तिकडे साजरी करण्यासाठी आता निघालो आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करतो आहे. आता मी निघालो आहे हसोळला जायला, तर बघू शकता तुम्ही. रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती ही पंढरी, माझी शेती ही पंढरी, माझी शेती ही पंढरी. तर असं सर्व आमची मजा मस्ती चालू आहे आणि आता आम्ही निघालो आहे चौघेजण जायला माझ्या घरी हसोळामध्ये. तर पुढे पुढे मी तुम्हाला माझं घर दाखवेन. सो चला तर मग. तर आता आपण आलो केवलीमध्ये. तर ही आहे केवली कॅन्टीन.
आता इकडून आपल्याला सरळ जायचं आहे आणि राईट साईडला हा जो रोड गेला आहे तो कोंडवशी मोरोशी ह्या गावी हा रोड जातो. आणि ही आहे केवलीतली शाळा. आता आपण सरळ जाणार आहोत. तर आता हे बघताय, हे आहे निखरे गाव. हा जो रस्ता गेला आहे हा निखरे गावामध्ये रस्ता गेला आहे. आणि इकडे हा हसोळ बघू शकता इकडे. हा सरळ रस्ता जातो तो राजापूर स्टेशनला आणि इकडे जो रस्ता गेला आहे तो आमच्या गावी म्हणजे हसोळामध्ये. सो ह्याला आम्ही हसोळ तळी म्हणून सुद्धा असं बोलतो. तर आता इकडे बघताय पावसाला सुरुवाती झालेली आहे. हा पाऊस आलेला आहे इकडे. आता एक थोड्याच वेळात आता आम्ही घरी पोहोचू.
हे भोळ्या शंकरा,
भोळ्या शंकरा,
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
बेलाच्या पानाची.
हे भोळ्या शंकरा, शंकरा,
हे भोळ्या शंकरा,
महादेवा,
हे भोळ्या शंकरा,
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा,
हे भोळ्या शंकरा.
तर आता हे आहे आपलं रोग्येवाडी. तर इथून आता आपण लेफ्ट घेणार आहोत आपल्या वाडीमध्ये जायला. हा जो लेफ्ट आहे तो आमच्या घरी जातो. तर रस्ता बघू शकता, छोटासाच रस्ता आहे. पावसातून मोठा पाऊस आला की पाणी या ब्रिजवरून जातं. तर आता इकडून मी आलो आणि ह्या सगळ्या आमच्या मळ्या आहेत, पण आता रान सगळं वाढलं आहे. हा वाडा आणि हे जे समोर दिसतंय हे आमचं घर. खूपच भारी वाटतं गावी आलो की. बघू शकता वातावरण कसं आहे. आणि घराच्या मागेच मित्रांनो बघू शकता हे पूर्ण जंगल आहे. आमच्या वाडीमध्ये 5 ते 6 घर आहेत. हे आहे आमचं घर. तुम्हाला मी आतमध्ये जाऊन सुद्धा पूर्ण दाखवणार आहे. हे आमचं अंगण.
हा वैद्यसा वैद्यसा उजळ उजळ घट इथे निरंजन लाव. हा तांदूळ गो एका लाव कुळदेवत. हा हा झाला. हा तांदूळ घे पर हे निरंजनाक लाव. असं आपण कसं डोक्यात लावतो.
फिरून घेऊ अशी.
फिरवून घे. हा हा झाला ना. हा वाढलो का?
हे ठेवू?
चाय हा हा वैद्य ठेव.
ठेवू काय? ठेवू?
चाय घे.
मंगल नागोबाग दाखवू
हा.
आधी पूजा करून घे, आता चाय पिऊ नको तू.
नाही, मी चाय नाही पित.
हे घे, चाय पिऊ दे, चाय पिऊ दे.
नाही, मी चाय नाही पित. चाय मी बंद केले.
ना काय नाही पिय?
चाय बंद केले, कॉफी पिते.
निस्को पिते की.
तर पाऊस बघता किती पडतोय बाहेर आणि मी इकडे बसलोय मस्तपैकी खिडकीमध्ये. ही आमची विंडो सीट आहे, बघू शकता इकडे ही विंडो आमची, ही अशी विंडो सीट.
मामाची पोरगी मुंबईला असता की होय?
नाही, हयच असतं, गावाकडे असतं. आणि हा बाहेरचा व्ह्यू तुम्हाला मी संपूर्ण घर दाखवतो. हा आमच्या घराचा एंट्रन्स बघू शकता, जुनं घर आहे आमचं. आणि जी मजा ह्या घरामध्ये आहे, ती नवीन घरामध्ये अजिबात नाही. कौलांचं आमचं घर आहे. ही आमची देवाची खोली. तर इकडेच आमच्या एकाच घरामध्ये 4 बिराड आहेत. तर 4 बिराडांच्या 4 खोल्या आहेत. तर त्यातली पहिली ही खोली. हे माझे नाना अरुण नाना.
बापू. हम्म.
हा आमचा किचन. आणि मग अशी मी तुम्हाला विंडो सीट बोललो होती, ही विंडो सीट. समोरून आपण आलो.
इकडे चूल बघू शकता. ह्या सगळ्या आठवणी आहेत. हळूहळू ह्या आता नाहीशा होत चाललेल्या आहेत. जसं जसं टेक्नॉलॉजी वाढत चालली आहे तसे हे जुनं घर आपल्याला बघायला मिळत नाही. ह्या चुली बघू शकता. ह्याला नाणी बोलतो. चिऱ्या कौलांचं घर. सो तुम्हाला मी आमची खोली दाखवतो. तर हे दुसरं घर, पण आता हे बंद आहे, आणखी सगळे मुंबईला आहेत. नाना एकटेच आहेत गावी. हे एक घर आहे, हे सुद्धा बंद आहे. हे सर्व मुंबईला आहेत. आणि हे आमचं घर. हा आमचा हॉल. हे आमचं किचन. सो बघू शकता.
ये. आणि सोड पाणी. आणि ते याच्या जवळ ठेव नागोबा. नागोबा ठेव. तसंच इकडे ये. मग झोपायला घेऊन ये.
पाणी घेऊ.
हा, पाणी घे. घंटी राहिली ही घे. इकडे पहिला. जय बाबा नागदेवता बाबा, तुझी आपली पोरग्यानं माझी उजा पूजा येडी वाकडी केला ना, मान करून घे आणि त्यांच्या डोक्यात काय असं पिढा पिढा ते दूर कर. आणि असंच माझं पोरग येऊन चांगलं तुझी उठाबस करून पोरग माझं चांगले शिकू दे. हीच आमची बुद्धी आहे. आम्ही आता म्हातारं झालो, आमका कोण आणि शिकवलं आमच्या आजाबाजी तसं ते बरोबर जाता आपल्या घराकडे तोंड घेऊन. हा चल जाऊ दे.
हे पाटासोबत. हा हा हा, वरती ठेव खाली. हा, आळवाच्या पानासकट नागोबा उचलायचो आणि हय ठेवायचो इकडं.
तिकडे
हा, त्या आळवाच्या पानासकट ह्या ही बघ पानावर मग रे.
येऊ सगळं येऊ ना पाना
हा सगळा. हा, नागोबा पाडू नको. हा, हे हय ते. हा, शाबास शाबास.
पाठ घेऊ
हा चल, तसाच ते कान पाटासकट उचल. मग काय नाही ना.
नाही
चल. असं लोक जमणार नाही. तुला माहिती आहे, तुमची तीन उद्या माझ्या नावावर तोंडावर. अरे काय तुमची म्हाताऱ्याने काय खरे दाखवता. ते ठेवलं ना, हो उचल. बस. हे पाना झाली तू. होय, मला सगळा सगळा उचल, निवेद बिवेद सगळा. हा इथं. हा, शाबास. होय ते. शाबास. हट हट. Thank you
असं ना.
thank you.
So मित्रांनो, आता जस्ट नागोबा अळवाच्या पानावरती सोडून झालेलं आहे. तर आता आम्ही इथून निघू परत मामाच्या गावी जायला. तर कसा वाटतं व्हिडिओ तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर आता मी पुढे जाणार आहे मामाच्या गावी. तर चला, तर व्हिडिओ कंटिन्यूच राहणार आहे. सो नागोबा वगैरे पोचून आता मी निघालो आहे परतीच्या प्रवासाला, म्हणजे पुन्हा मामाच्या गावी जायला. चल नागी, चल ना.
तर आता इकडे आम्ही चाललो आहोत रोगेवाडी वॉटरफॉल बघायला. मला आता मी रोगेवाडी वॉटरफॉल दाखवणार आहे. पाऊस पुन्हा आलेला आहे वाटतं. पाऊस सारखा येतोय जातोय येतोय जातोय. वाट बघू शकता तुम्ही. तर हा आहे आमचा रोगेवाडी वॉटरफॉल. तो बघू शकता इकडे, हा आहे आमचा रोगेवाडी वॉटरफॉल. इकडेच आम्ही गणपतीसुद्धा विसर्जन करतो. तर जेव्हा गणपतीमध्ये येईन तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. पण आता एक धावती भेट म्हणून मी इकडे आलो आहे. पाणी आता खूप कमी झालं आहे. आम्ही गणपतीमध्ये इथे आंघोळ वगैरे करायला सुद्धा येतो. तसेच गणपती विसर्जन सुद्धा आमचं इकडेच होतं. आजूबाजूचा व्ह्यू तुम्ही बघू शकता कसा आहे. वॉटरफॉल बघून आता आम्ही निघालो आहे घरी जायला. सो हे जे घर बघताय हे सुद्धा आमच्या घरातीलच एक नाना आहेत, त्यांचं घर आहे. खूपच सुंदर असं घर आहे, बघू शकता इकडे. आणि हे आरोग्य केंद्र. सो नागपंचमी साजरी करून आता मी आलो आहे घरी. तर आजचा हा नागपंचमीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर अजूनही कोणी नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. सो भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.